Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Pune महापालिकेची सीमा संवर्धित गावांचा समावेश झाल्यानंतर प्रशासनावरील ताण वाढण्यामुळे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना Pune महापालिकेचे विभाजन करण्याची भूमिका मांडली आहे. हडपसरचे आमदार चेतन तुपे यांनीही पूर्व आणि पश्चिम Pune महापालिका निर्माण करण्याची गरज अधोरेखित केली आहे. दोघांनीही लवकरच या गोष्टीसाठी कार्यवाही होण्याची आशा व्यक्त केली आहे. Pune महापालिकेत हद्दीत लगतच्या गावांचा समावेशानंतर राज्यातील सर्वात मोठी महापालिका बनलेल्या Pune महापालिकेवरील प्रशासकीय ताण दिवसेंदिवस वाढतोय. या पार्श्वभूमीवर आता आणखी उशीर न करता Pune महापालिकेचे विभाजन करावेच लागेल, अशी स्पष्ट भूमिका उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मंगळवारी मांडली आहे. हडपसरचे आमदार चेतन तुपे यांनी पुण्यासह पिंपरी चिंचवडच्या विकास वेगाने होत असल्याने तेथेही वेगळी पालिकेची गरज अधोरेखित करून पुण्याच्या पूर्व व पश्चिम बाजू स्वतंत्र महापालिका कराव्यात अशी मागणी केली आहे. Pune श्रमिक पत्रकार संघातर्फे शहरातील नवनिर्वाचित आमदार व मंत्र्यांसोबत वार्तालापाचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यात बोलताना पाटील व तुपे यांनी ही भूमिका मांडली. Pune महापालिकेच्या परिसरात प्रचंड वेगाने होणारे नागरीपण पाहता व 32 गावांच्या समावेशानंतर पालिका प्रशासनावरील वाढलेला ताण पाहता पुण्यासाठी आणखी एका महापालिकेची गरज आहे, ही भूमिका महाराष्ट्र टाइम्सने सातत्याने लावून धरली आहे. पाटील व तुपे यांनीही या भूमिकेचे समर्थन केल्यामुळे सरकार लवकरच याबाबत सकारात्मक पाऊल टाकेल अशी आशा निर्माण झाली आहे. PMRDA ही काही महापालिका होऊ शकत नाही, त्यामुळे आता अधिक उशीर न करता नव्या महापालिकेचा प्रश्न मार्गी लावावा लागेल असे पाटील म्हणाले. विभाजनाचा प्रश्न आला की नावावरून बरेच काही अडते. Pune या नावातच खूप काही दडलंय. त्याला आर्थिक, सामाजिक, भौगोलिक कंगोरे आहेत, त्यामुळे यातून मार्ग काढावा लागेल. त्यासाठी एखाद्या एजन्सीला काम देऊन त्याचे स्वरूप तयार करून घ्यावे लागेल असे पाटील म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.